मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी. सीताराम चरित अति पावन, करहु प्रणाम मनु अति भावन. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
धार्मिक आणि भागवत धर्म प्रसार कार्यात कीर्तन आणि प्रवचन याद्वारे कळस बुद्रुक गावचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल हरिभक्त परायण अरुण महाराज शिर्के यांना कळस वारकरी भूषण 2024 हा पुरस्कार समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. कळस बुद्रुक ग्रामपंचायत आणि समस्त ग्रामस्थ, कळसेश्वर भजनी मंडळ यांच्या वतीने जिल्हा परिषदेचे माजी सभापती कैलासराव वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सरपंच राजेंद्र गवांदे, माजी सरपंच भाऊसाहेब वाकचौरे यांच्या संकल्पनेतून हा पुरस्कार सुरू करण्यात आला. श्री अरुण महाराज शिर्के यांची घरची परिस्थिती गरिबीची आहे. आई बिड्या बांधण्याचं काम करत असते, यातून प्रपंच चालत होता. वडील तमासगीर होते, पण ते नंतर वारकरी संप्रदायाकडे ओढले गेले. वडिलांच्या संस्कारातून त्यांना धार्मिक कार्याची गोडी लागली. त्या काळात आळंदी येथे शिक्षण घेण्याची आर्थिक परिस्थिती नव्हती. मात्र मधुगरी मागून जोग वारकरी शिक्षण संस्थेत धार्मिक शिक्षण त्यांनी पूर्ण केले. संगीत विशारद पदवी प्राप्त केली. आज महाराष्ट्रभर कीर्तनाच्या माध्यमातून कळस गावाचं नाव उज्ज्वल केल्याबद्दल त्यांना हा मानाचा पुरस्कार गावच्या वतीनं देण्यात आला. स्वागत आणि प्रास्ताविक जय किसान दूध संस्थेचे चेअरमॅन भाऊसाहेब वाकचौरे यांनी केले. मानपत्राचे वाचन अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख यांनी केले. आभार अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त गणेश महाराज वाकचौरे यांनी मानले. यावेळी गानकोकिळा किरण महाराज शेट्टे, मृदुंगाचार्य संकेत महाराज आरोटे, नितीन महाराज गोडसे, कळसेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त देवराम महाराज वाकचौरे, गंगाबाबा वाकचौरे, सूर्यकांत ढगे, सीताराम वाकचौरे, संभाजी वाकचौरे, उपसरपंच केतन वाकचौरे, नामदेव निसाळ, सागर वाकचौरे, गोरख वाकचौरे, रावसाहेब वाकचौरे, अमित वाकचौरे, गणेश रेवगडे आदी उपस्थित होते. अरुण महाराज शिर्के यांना कळस वारकरी भूषण 2024 हा पुरस्कार मिळाल्याबद्दल अकोले टाईम्सच्या परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
जो वारकरी पुरस्कार देणार आहे आता मी गावचं माहिती सांगण्यापेक्षा या गावाला जो धार्मिक, राजकीय, शैक्षणिक खूप मोठा वारसा आहे आणि त्या वारसा आज आपण फक्त वारकरी भूषण पुरस्कारासाठी मी बोलतो. आपल्या गावचे जे सरपंच आहे राजेंद्र गव्हांदे यांनी ही संकल्पना मागच्या वर्षी मांडली आणि आपण ती अंमलात आणली. मागच्या वर्षी आपण गणेश महाराजांना हा पुरस्कार दिला. अगस्ती देवस्थान ट्रस्टच्या वतीनं 2 वेळा हा पुरस्कार फक्त तालुक्यामध्ये 2 वेळा कळस गावाला अगस्ती देवस्थान ट्रस्टचा वारकरी भूषण पुरस्कार भेटला. तो हरिभक्त परायण विष्णू महाराज वाकचौरे सर आणि आपले गंगाबाबा वाकचौरे अशा 2 व्यक्तींना तालुक्यातील फक्त आपलंच गाव आहे की 2 व्यक्तींना पुरस्कार भेटला. हे आपल्या कळसेश्वर भजनी मंडळाचं खऱ्या अर्थाने यश आहे असं मला वाटतं. आणि आपण हा पुरस्कार या वर्षी देताना आपल्या गावात 4-5 पिढ्यांची वारकरी परंपरा असताना सुद्धा आजचा पुरस्कार आपण अतिशय वेगळ्या परंपरेत देत आहोत. खरं म्हणजे बाबाजी ढगे इथं बसलेले, त्यांचे आजोबा होते गबाजी ढगे. आज त्यांच्या घरामध्ये बाबाजी मामा पेटी वाजवतात, अतिशय चांगला अभंग म्हणतात. त्यांच्याच पिढीमध्ये आपले दत्तोबा ढगे असतील, ते मृदुंग वाजवण्याचं काम करतात. अण्णासाहेब ढगे असतील, ते गायक आहे. तर आमचे बाजीराव ढगे चोपदाराची भूमिका करतात. अशी म्हणजे सर्व अंगाने एक एक पिढी या गावामध्ये आहे. अशी दामू पांडुरंग ढगेंचं घर जे होतं ते विठ्ठलाचं मंदिर होतं आणि तिथंच सगळे वारकरी कीर्तनकार त्या ठिकाणी जायचे. शंभूगीर बाबा असतील, भोळागीर बाबा असतील, रमेश गोसावी असतील, त्यांची मुक्ता असेल, अशी 4-4 पिढ्यांचं आपल्या गावामध्ये खूप मोठं योगदान आहे. आपले भाऊ नाना असतील, ते त्या काळातले चांगले मृदुंग वादक होते. त्यांचे चिरंजीव डॉक्टर यादवराव वाकचौरे असतील, ते अष्टपैलू म्हणजे हार्मोनियम, मृदुंग, तबला, गायन, अभिनय या सर्व क्षेत्रात पारंगत होते. डॉक्टर विकास वाकचौरे आपल्याकडे या ठिकाणी आज पेटी वाजवण्याचं काम करतात. त्यांचे नातू सुद्धा, ही परंपरा अतिशय मोठी आहे. परंतु आज आम्ही पुरस्कार देताना, हा पुरस्कार देताना 4-4 पिढ्याचे वारकरी गावात असताना सुद्धा ही वारकरी परंपरा घरात असली तरी एका तमाशा कलाकाराच्या मुलाला आपण हा पुरस्कार देत आहोत. महाराजांनी त्या दिवशी कीर्तनामध्ये सांगितलं, मारुती बुवा ठोंबरे कीर्तन तमाशातून कीर्तनामध्ये गेलेले मारुती बुवा ठोंबरे यांच्यासारखेच आमचे आप्पा या तमाशातून वारकरी परंपरेत आले. घरची अतिशय गरीब परिस्थिती, अशा गरीब परिस्थितीमध्ये चिखलातून कमळ उमलावे असे धार्मिक कार्यात व कीर्तन प्रवचनाच्या रूपाने महाराष्ट्रभर कळसगावचं नाव गाजवत असलेले, गायनाने संगीत क्षेत्रात मिळून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं जोपासला. या कळसगावच्या धार्मिक वेलीवर लागलेलं गोड फळ म्हणजे हरिभक्तपरायण अरुण महाराज शिर्के. खरोखर हा पुरस्कार देताना महाराज आम्हाला अतिशय आनंद होत आहे की एक तमाशा कलावंताचा मुलगा महाराष्ट्रातला अतिशय नामवंत कीर्तनकार झाला. अशा गरीब परिस्थितीतून शिक्षण घेऊन वारकरी शिक्षण संस्थेत राहून माधुकरी मागून त्यांनी आपलं जीवन फुलवलं. अशा हरिभक्तपरायण अरुण महाराज शिर्के यांना आपण हा पुरस्कार देत आहोत. हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख यांना मी विनंती करतो की त्यांच्या सन्मानपत्राचं वाचन करावं. हरिभक्तपरायण गणेश महाराज वाकचौरे यांनी शब्दांकन केलेलं.
रामकृष्ण हरी. सन्मानपत्र. हरिभक्तपरायण अरुण महाराज शिर्के, गायनाचार्य, राहणार कळस बुद्रुक, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. वारकरी भूषण 2024 पुरस्काराने सन्मानित करताना अंतकरणापासून आनंद होत आहे. वारकरी संप्रदायाचा वारसा असणाऱ्या दगडू गोविंद शिर्के पुजारी यांच्या घरात पिताश्री चिमाजी व पार्वताबाई यांच्या पोटी आपला जन्म झाला. श्रद्धेय ब्रह्मलीन परमपूज्य सुभाषपुरीजी महाराज यांच्या आशीर्वाद व आपली लहानपणापासूनची भक्तीची परमार्थाची आवड तसेच वारकरी संप्रदायाचा वारसा आपल्या वडिलांकडून व परिवाराकडून आपल्याला मिळाला. आपले वडील कळसेश्वर भजनी मंडळाचे सदस्य होते. कळसेश्वर भजनी मंडळाचे आपल्यावर विशेष प्रेमामुळे आपणास आळंदी या तीर्थक्षेत्रात शिकण्यासाठी पाठवले. परिस्थिती बेताची असल्या कारणाने भजनी मंडळाचे विशेष सहकार्य आपणास लाभते. ही सर्व पुण्याई आपल्या आईवडिलांची. आपुलिया हिता जोसे जागता धन्य माता पिता तयाचिया या तुकोबराच्या वचनाप्रमाणे आपण 12वीपर्यंतचे शिक्षण घेऊन पुढे स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेत प्रवेश केला. तिथे आपण 4 वर्ष कीर्तनाचे धडे गिरवले व उत्तम क्रमांकाने पास झाला. या दरम्यान आपण गायनाकरिता गुरुवर्य राधाकृष्ण गरड गुरुजी यांच्याकडे गायन विशारद झाला.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching सेंटरमध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत.
झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट, तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth Cloth and Matching Centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.